तांबडी चामडी चमकते उन्हात.
काय झालंय एवढं शांत शांत बसायला?
नाही, काय नाही.
मग कुठली माशी शिकली? आ?
नाही, काय काय नाही ग.
ए, काय झालं? लयच वेगळं वेगळं वाटतंय आज.
नाही. काय
काहीतरी करून आला वाटतं.
नाही, मी कशाला काय केलं तर?
एवढा बाबा गुणाचा गप बसत नाही. ए, काय केलंय?
काय नाही ग, जरा ते थोडस जरा.
काय थोडस काय?
अगं तुझ्या घरनं फोन आला होता का ते त्यामुळे जरा थोडस.
माझ्यावरनं फोन केव्हा आला होता आणि सांगायचं कधी?
काय नाही, असंच फोन, काय एवढं म्हणजे महत्वाचं काय नव्हतं.
काय काय बोलले? काय बोलले? फोन आला होता पण काय बोलले काय?
अगं असाच फोन आला होता, काय म्हणजे असं काय महत्वाचं, काय मोठं इमर्जन्सी काहीच काम नव्हतं ते.
तुम्हाला का फोन केला, मला का नाही फोन केला? काहीतरी काय होतं? काय काय बोलले काय? का तुम्ही काय बोललात त्यांना?
अगं आता मी काय बोलणार आता शेवटी, मी कधी कोणाला काय बोलतो का? तुला तर माहित आहे, उगाचच नको त्या विषयावरती तू पण यार काहीतरी बोलत असतो.
काय भरोसा नाही तुम्हाला का ना, आधीच राग राग असतो. काय बोलले सांगा बरं, फोन कशी काय केलता?
नाही, मी कशाला घे, तू उगाचच, तू काहीतरी तुझा पण विषय असतो यार.
सरळ सरळ विचारलं, काय बोलले, सरळ सरळ सांगायचं, सरळ भाषेत.
नाही तर काय, तुझा काय विषयच नाही तर उगाचच काय तू.
पण लय भाव चढते. काय बोलले?
अगं ते काय नाही, ते तुझी आई म्हणत होती 2-4 दिवस झाला तुझे वडील जेवले नाही वगैरे.
काय? हो, काय झालं त्यांना? फोन करू का आता? फोन कुठे आहे?
अगं एवढं काही इमर्जन्सी नाही आहे, पण ते आता काय ते आता त्यांना नसेल भूक तर आता ते काय करणार?
असे कसे भूक नाही? ते तर व्यवस्थित टाइम टू टाइम जेवतात. भूक नाही म्हणजे काय तब्येत खराब असते. फोन कुठे आहे माझा यार? अरे
अगं मी बोललोय सगळं जे काय बोलायचंय त्याच्यात, आता तुला काय बोलायचं वेगळं वेगळं?
तुम्ही काय बोललात? तुम्हीच काहीतरी बोलला असणार हो, म्हणून ते जेवले. तुम्ही काय बोललात तुम्ही असं?
अगं माझा काय संबंध आहे आता? मी काय कोणाला, मी कधी कोणाला काय बोलतो का मी?
तुमच्यावर मला ना बिलकुल.
अगं माझं काय, उगाचच यार तू माझ्या.
काय बोललात? ए, काय बोललात?
अगं मी कशाला काय बोललोय आता? मी कधी कोणाला काय बोलतो का? तुला तर माहित आहे.
सरळ सरळ सांगायचं नाही तुम्ही.
काय तरी ना.
अगं अगं त्या आईला तुझ्या आई तुझी म्हणत होती की 4 दिवस झाले ते जेवलेले नाहीत वगैरे. मग आता मी म्हटलं मग काय झालं त्यांना जेवायला वगैरे, तर ते म्हणतात काय तुम्ही फोन केला त्या दिवशी आणि तेव्हापासून ते जेवले नाही वगैरे ते. मी म्हटलं
तुम्ही कशाला फोन केलता? तुम्हाला का कामाला होता? हा.
अगं मला नव्हतं काय काम, मी कशाला उगाच त्यांना. अगं काय आलं, मला जरा एका ठिकाणी एक जणाला पैसे द्यायचे होते, तर माझ्याकडे पैसे नव्हते त्यावेळेला.
मग?
तर ते मी त्यांना फोन केला आणि बोललो जरा थोडंसं पैसे वगैरे मला पाहिजेत म्हणून.
हा, त्यांना पैसे? आता तुम्हाला काय हाय का नाही?
तर
त्यांना पैसे मागतात ते, त्यांच्या हातावरचं पोट आहे, ते कसे बसे कमवून जगताय आणि तुम्ही त्यांना पैसे मागता. काय तुम्हाला हाय का नाही?
अगं अगं
मला काय नाही बोलला अगोदर.
हा जवळचा माणूस होता.
काय जवळचा माणूस होता? दुसरी सगळे गेली तर कुठं का?
अगं तो माणूस जवळचा होता, त्याला पैसे अर्जंट पाहिजे होते आणि थोडेसेच पाहिजे होते का, त्याच्यामुळे म्हटलं.
तुमची जवळची माणसं का काही एकच जवळचा माणूस आहे का त्यांना पैसे मागता? दे जाऊ बघेल तेव्हा.
अगं नाही, त्यांना मी फक्त बोललो, नसतील तर राहू दे, मी काय.
तरीच म्हटलं जेवलं नाही. कुठे त्यांच्याकडे पैसे आहेत?
आणि
बिचारे किती गरीब आहे, ते कुठून देणार पैसे? मला विचारल्याशिवाय तुम्ही फोन केलाच कसा?
पण पण तुला माहिती आहे का, मी थोडेसे बोललोय तुला. अगं पण नव्हतं काही बोलणं, काहीच बोलणं नव्हतं झालं का याच्यामध्ये आमचं. आणि तुला तुला मी बोललो ना.
तुमच्यावर मला काडी मात्र भरोसा नाही. आता माझं डोकं ना गरम व्हायला लागले बघा. तुम्ही फोनच का केला मला विचारल्याशिवाय?
अगं
आज तुम्ही किती पैसे मागितले त्यांना? त्याची भूक मेली पाक मग.
अगं थोडंसंच पैशाचं बोललो तुम्ही कुठे.
थोडेच म्हणजे किती? अरे 1-2 हजार 5,000 काय तुमच्याकडे पैसे नव्हते का?
काय यार.
तुमचे दुसऱ्या कोणाला ते मागायचं होतं?
अगं 1000 2000 असतं तर मग मी कशाला त्यांना मागितले असते. ते मी ऍडजस्ट झाला असतं कुठून, हे मी माझं मी केलं.
आज तुम्ही किती पैसे मागितलं?
थोडंसंच मागितलं होतं, आता झालं गेलं, आता तू कशाला परत तेच विषय.
थोडस म्हणजे किती?
अगं
थोडस म्हणजे किती पैसे मागितले तुम्ही असं त्यांना?
अगं 5 लाख रुपये फक्त मागितलं होतं.
हा, पाच? जिंदगीत कधी हातात 5 लाख बघितले का तुम्ही? 5 लाख मागायची तुमची हिंमत कशी झाली?
अगं मी नाही मागितले, मी बोललो तुला तर त्याला द्यायचे होते म्हटलं, त्याला पण अर्जंट होतं, त्याला पाहिजे होते.
5 लाख?
तर म्हटलं ह्यांच्याकडे पैसे पडून आहेत तर म्हटलं देतील.
आणि माझ्या बापानं ऐकलं ऐकलं बापाच्या अंगचं पाणी पाणी. 5 लाख
मी म्हटलं पडून आहेत त्यांच्याकडे तर देतील ते थोडेसे.
पडून पडून आहेत मध्ये का उड्या मारत होता का? त्यांचे पैसे का उड्या मारत होता का तुम्हाला द्यायला?
तर मला काय माहिती काय झालं तुमचं ते आता, पण मी आपलं जस्ट बोललो की मागावे आणि त्यांनी दिले तर बरंच होईल मला, माझं हे पण नव्हतं मला. आणि बघ कसं आहे,
सगळी दुनिया केवढं गेली होती का त्यांना पैसे मागायचं ह्याला?
आता आता कसं आहे, मित्रासाठी मी मागितले असते.
अजिबात यापुढे माझ्या बापाला पैसे मागायचं नाही तर बघा मग.
अगं
द्यायच्या टायमिंगला माझा माणूस आपलाच माणूस म्हणून रिटर्न सुद्धा पैसे करत नाही.
अगं पण मी माझं बोललोच नाही, मी तुला सांगतोय. मला जर लागायचे असते ना तर मी तुलाच बोललो असतो घरनं मागून आण म्हणून.
5 लाख माझ्या बापाला?
जर मला पाहिजे असते तर मी तुलाच बोललो असतो ना घरनं आण म्हणून तुझ्या.
मला कशाला? मी तुमचं ऐकते? हा.
अगं मी बोललो असतो तुला, तू मी बोललो असतो तुला तुझ्या घरनं घेऊन ये ना मग तुझं एवढं तुला.
एवढे येडी येडीच दिसते ना मी तुम्हाला. मला बोलले मी काच दिवशी आणून दिलं असतं पैसे, तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हालाच काढून दिलं असतं.
माझ्याकडे एवढे पैसे कुठले? मी गरीब माणूस एक तर. माझ्याकडे जर पैसे आले तर काय? अगं
स्वतः गरीब आणि माझा बाने मोठा श्रीमंत आहे का?
अगं तुझ्या घरच्यांना वगैरे असे पैसे देईन मी, येडी का करपुळी तू?
पहिले तर घेतलेले पैसे दिले का? त्याला 10 वर्ष झालं, दिलं का? दिलं का?
अगं पण
याजा सकट दिलं का? याजा सकट.
मी अजून गरीबच आहे ना, का मी मोठा श्रीमंत झालोय?
बरं, तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये जास्त गरीब कोण आहे? कोण आहे?
म्हणजे मी श्रीमंत झालो तुला म्हणायचं? अगं मी गरीबच माणूस आहे.
ते अजून गरीब आहेत. किती म्हणून तुम्हाला त्यांनी पैसे द्यायचं आणि किती म्हणून तुम्हाला पोसायचं?
ते तुला
आज जरा तरी आ
अगं ते ते तुझ्या घरचे आहेत म्हणून तुला ते वाटतं तसं. पण शेवटी कसं आहे की प्रत्येक माणूस आपल्या घरासाठी गरीबच असतो, लक्षात ठेव.
या पुढं बाद झालं, मला काय ऐकायचं नाही. या पुढं त्यांना जर फोन केला, आम्हाला समजलं पैसे मागितलं म्हणून, तर गाठ माझ्याशी आहे.
अगं पण विषय मला तुला काय सांगायचं आणि तू काय कुठला विषय कुठं नेलास वगैरे. आता मला सांग, नाही त्यांनी पैसे दिले मग मी परत काय पुढे बोललो का? पण ते 4 दिवस जेवले नाही वगैरे ते.
बोलून दाखवलं ना आता. अजिबात परत फोनच बघतेच मी परत नाही. नेक्स्ट टाइम तुम्ही त्यांना पैसे मागा, तुमचंच पैसे काढून त्यांना देते मी.
अगं पण माझा विषय आहे का ह्याच्यात काय तरी मला सांग. काय आता मी काय करा?
बास, या पुढं पैसे मागायचं नाही म्हणजे नाही.
अगं पण काहीतरी असेल ना विषय.
ते तुमचं तुम्ही बघा. त्यांनी कुठनं पैसे द्यायचं?
मग तू माग बघ तुझ्याकडून.